पहिली गोष्ट, ज्यावेळेस आपण पेरू मार्केटमध्ये आणलं, लोकांना हाच विश्वास नव्हता का दोन दोन फुटं पेरूचं झाड जगेल का, तयार होईल का, आणि ते वीस किलो माल देणार आहे. पण आज लोकांना आपण किती छत्तीस छत्तीस बहात्तर बहात्तर टन माल एका एकरातून काढून देऊ राहिलो. त्याचं रिझनच ते ना
आता ते काही झाडं बघा, ते तसे झाले तेव्हा.
सर. आज चाळीस पन्नास साठ रुपयापर्यंत मार्केट आहे पेरूचं. आपण वीस रुपयानंच सांगतो शेतकऱ्याला. किती झाडे आपले सगळे?
अठराशे पंचवीस किलो.
अठराशे पंचवीस म्हणजे किती जागा किती सगळी? एक एकर नाही म्हणजे तीस गुंठे. तीस गुंठ्यात अठराशे झाडांनी वीसच किलो माल द्यावं द्या एका झाडाने. किती झाला? अठरा दुने छत्तीस टन माल आणि वीस रुपयानेच विकू द्या. बहात्तर सात लाख वीस हजार रुपये आणि घ्यायचीच सर ते, याच्यात बदलच नाही काही. कोणत्या एकरातून सांगा मला, कोणतं उत्पन्न, कोणत्या पिकातून तुमच्या गहू, कांदे, वांगे, बटाटे कसे आहेत ते?
हो, इकडे या ना.
अभिषेक वाळून मयूर चाटेन त्यांचं ऐका पावते पाहिलं तुम्ही आता त्या मिटिंगला मागच्या.
हो.
आज माल चालू आहे सर जागेवर पन्नास आणि साठ रुपये. हे चाका की ते व्हिडिओ होय माझ्याकडे फोटो दाखवत तुम्हाला वाटलंच. व्यापारी बळत माल राह, दुसऱ्या पेरूला माल नाही ना, फक्त साधा बारला.
सर, आपलं ते विहिरीचं काम झालं का आपल्याला लावायची?
आपलं एक एकर करायचं आहे आपल्याला, एकर दीड एकर करायचं. तुम्हाला इथं जवळच देतो जागा नाही. हे वरला कोणाला देऊ इथं?
हे जे हे ना
आपलं बांधायचं
आपले हे
कंपाऊंड आहे ना, याच्या पलीकडून पंचवीस.
आहे चव्हाण साहेब आपला बांधायचं.
एकदा आहे ना, आपल्याला पाण्याची सुविधा करायची आहे, म्हणजे आपलं स्वतःचं पाणी.
आम्हाला पहिलं पाण्याचं करायचं जरा, स्वतःचं पाणी नाही आपल्याला.
आता पाणी आहे
पाण्याचं कसं लई टंचाई झाली तर तीन दिवस मिळून एखादं लिटर एका झाडाला अपेक्षित आहे पाणी.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
खूप पाणी लागत असं काही नाही या व्हरायटीला.
त्याला पाणी याला जादा नाही लागत,
हो, कमी पाण्यातून दहा बारा दिवसापासून पाणी देईल नाही ते, तेच सांगू राहिले ना आता.
त्याला पाणी नाही लागत लय.
आणि खर्च नाही सर. हे बघा, महिन्यातून दोन फवारण्या आहे फक्त, आमुशाला एक, पौर्णिमेला एक, दोन एकदम लोकल कीटकनाशक बुरशीनाशक मारायचे. आणि काय आम्ही थोडेफार लिक्विड सांगतो ते खालून द्यायचे. बेसळ डोस एकदा वर्षातून एकदा भरला, विषय नाही घ्यायचा. याच्या पुढे टेक्नॉलॉजी चालली सर. वीड मॅट आतरला का निन्याय नाही, खुरापण्या नाही, सहा सहा वर्ष चालत ते.
नाही, आपण मल्चिंग ती आतरून
हो, ते एकदा केलं परत. हे बघा, आधुनिक शेती करायची खूप गरज.
मल्चिंग आतरायची आपल्याला.
आपण दोनशे वर्ष मागे इतर देशांच्या तुलनेत. आपल्या महाराष्ट्र एवढाच देश आहे कोणता, इस्रायल. सांडपाणी जे आपण गटरीला पाणी सोडितो ना, त्या पाण्यावरती प्रोसेस करून आणि तेच झाडं लोक वापरात आणताय, पाणी आणतायत.
सर, आपण ते समजा बेड जर पाड बेड जर पाडत जमत असेल ना याला?
नाही, बेड नाही पाडायचं, प्लेन जागेवरती लावायचं.
प्लेन का?
बेड लावायचं, बेड कशासाठी करायचं मला सांग, करायचं हेतू काय मला सांगा तुमचं.
नाही म्हणलं ते मग खत शेण खत ते दाबले जाईन त्याच्यात म्हणून.
काहीच करत नाही. बघा, ही जी नळी इथं येते ना, ही नळी अजून लांब जाणार. नंतर इथं चर मारला, सगळं शेणखत भेसळ खोट सगळा डोस इथं भरला जातो. मुळ्या इथपर्यंत आल्या बघा झाडाच्या, तुम्हाला वाटेल इथं बरोबर राहिले आणि झाडाच्या मुळे तर इथं वजे. हे काम प्रिव्हेंटिव्ह असतं. हे झाडाला माल कधी येणार आहे?
चौथ्या महिन्यात. चौथ्या महिन्यात हळूहळू मुळे इथपर्यंत येणार त्याच्या. मग ज्यावेळेस त्याला गर्भधारणा तयार होईल, झाडाला फळं तयार होतील, त्याला जेव्हा पेरू येईल त्याला ताकद लावायला हे शेणखत तोपर्यंत मातीत पूर्णपणे कुजलेलं राहील. हे डायरेक्ट मुळ्या येणार आणि लगेच उचलणार, म्हणजे माल फुगावणार. हे टेक्निक आहे सर. नुसतं कराय मागचं घेतो. आज इथं कोणी म्हणाल, बघितल्यानंतर आम्हाला प्रश्न विचारले शेतकऱ्यांनी, बाबा इथं का बरं शेणखत भरलं, याच्यामुळे इथपर्यंत आल्या का? पण त्याला हे माहीतच नाही का चौथ्या महिन्यात झाडाला माल येतो का कधी पेरूला, आणि तो सातव्या महिन्यात विकायचा आहे, मग त्याला लगेच खायला कुठून देणार आहे? मग आपण जो भेसळ डोस देतो तोपर्यंत तो शेतीत कंपोस्ट होतो, तयार बनलेला राहतो. जसं आपण वर्षभर उखाड्यात काय करतो, उकिरड्यात शेण टाकीतो टाकीतो, मग ते कुजतं सगळं होतं, मग शेतात टाकीतो. ती प्रोसेस राहिली नाही आता. माती आड गेलं ते कंपोस्ट होणार, मुळी तिकडे पोहोचली, पेरूला पेरू यायले लगेच ताकद देणार आणि फुगावणार. त्या कारणाने तो माल तिथपर्यंत जाणार. म्हणून आपण झाड देऊन शेतकऱ्याला फक्त झाड देत नाही. झाड दिल्यानंतर सर तुमच्या प्रत्येक महिन्याला माणूस येतो प्लॉटवरती, व्हिजिट द्यायला येतो, प्रॉपर माहिती द्यायची शेतकऱ्याला.